नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये की ज्या लोकांनी सेल्फ सर्टिफाईड केलं आहे पण त्यांच्या फॉर्ममध्ये कुठे काहीतरी चुकलं असेल किंवा काही इन्फॉर्मेशन फिल करायची बाकी असेल किंवा जसं की M S C I T certificate काही लोकांनी अपलोड नाही केलं किंवा कसं करायचं आहे ते माहीत नसल्यामुळे त्यांनी सेल्फ सर्टिफाय केलं पण बाकी आहेत, किंवा काहींच्या डेट ऑफ बर्थमध्ये काही चेंजेस करायचे आहेत किंवा कुठलीही इन्फॉर्मेशन ही चेंज करायची होती पण ते सेल्फ सर्टिफाईड झालं आहेत आणि अजून ती बाकी आहेत, आता करायला लागणार आहेत, किंवा आपण जे सेल्फ सर्टिफाईड ऑलरेडी केलं आहे ते बरोबर केलं आहेत का, एकदा क्रॉस व्हेरीफाय करून बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये ज्यांना परत अनसर्टिफाय करून परत सर्टिफाय करायचं आहे अशा लोकांसाठी हा व्हिडिओ अगदी महत्त्वपूर्ण होणार आहे. त्याआधी कृपया प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला पुढे निघूया आपण. आता ज्या लोकांनी आता ऑलरेडी सेल्फ सर्टिफाईड केलेलं आहे आणि त्यांना काहीतरी इन्फॉर्मेशन अजून अपडेट करायची आहेत अशा लोकांना अनसर्टिफाय करता येतं आणि परत ती इन्फॉर्मेशन अपडेट करून परत सर्टिफाईड करता येतं. आपण ते स्टेप बाय स्टेप बघणार आहोत कसं करायचं. पण सगळ्यात पहिलं आता तुम्ही पोर्टलला ज्यावेळेस लॉग इन कराल, पवित्र पोर्टलला लॉग इन कराल तेव्हा ज्यांनी सेल्फ सर्टिफाईड केलेलं आहे त्यांना अशी स्क्रीन दिसणार आहेत. मित्रांनो, सगळ्यात पहिले स्क्रीनकडे व्यवस्थित ऑब्झर्व करा. तुम्हाला इथे जर तुम्ही खाली बघितलं इथं तुम्हाला सेल्फ सर्टिफाईड म्हणून आलेला आहे. त्याचा अर्थ काय झाला आहे, तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट केलेला आहे आणि सेल्फ सर्टिफाईड केलेला आहे. ओके, <coughs> सॉरी, इथे तुम्हाला अजून एक ऑप्शन दिसतं बघा, print self certified application form. याच्यावरती तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला तुम्ही जो सेल्फ सर्टिफाईड केलेला फॉर्म आहे तो दिसणार आहे. सगळ्यात पहिलं आपण हे बघूया की तुम्ही जो फॉर्म फिल केलेला आहे तो एकदम करेक्ट आहेत ना, हे तुम्हाला तुमचा प्रत्येक फील्ड व्हेरीफाय करायचा आहे. तो कसा करणार मित्रांनो, सगळ्यात पहिलं तर तुम्ही याच्यावरती क्लिक करा, print self certified application form. इथे बघा या डॅशबोर्डवरती ॲप्लिकेशन फॉर्मच्या under print self certified application form या मेन्यूवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला पुढची स्क्रीन ओपन होईल. अशी स्क्रीन काहीतरी दिसणार तुम्हाला, बरोबर. अशी इथं ॲप्लिकेशन फॉर्मवरती नाव आलेलं आहे बघा. इथे जर तुम्ही बघितलं तर ॲप्लिकेशन फॉर्म नाव आलेलं आहे आणि इथे ना तुम्हाला एक ऑप्शन आलेला आहे, download self certified application form. हे तुम्ही इथं जर क्लिक केलं तर तुम्हाला एक पी डी एफ डाउनलोड होणार आहे, जी तुम्ही सेल्फ सर्टिफाईड केला आहे त्याच्यानंतर जे काही तुमचा डेटा सेव्ह झालेला आहे त्याचा एक P D F application form येणार आहे ज्याच्यात तुमची सगळी डिटेल्स असणार आहेत. हे तुम्हाला डाउनलोड करून ठेवायचं आहे आणि तुमच्याकडे ते जपून ठेवा, प्रिंटआउट काढून ठेवा, त्याची सॉफ्ट कॉपी पण तुमच्या ईमेलला वगैरे कुठेतरी स्टोअर करून ठेवा मित्रांनो. सगळ्यात पहिले बघा, आता तुम्ही इथं आल्यानंतर इथून down self down download self certified application form आला आहे. तिथे जर तुम्ही खाली बघितलं तर ही सगळी तुमची डिटेल्स इथे दिलेली आहे. ही तुमची details after the self certified self certified केल्यानंतरची ही सगळी इन्फॉर्मेशन आहे. हे पेज जर तुम्ही सगळं स्क्रोल डाऊन केलं, आता आपण डाउनलोड करायचं ते नंतर बघूया, पण ह्या पेजवरती काय इन्फॉर्मेशन आहे तर तीच इन्फॉर्मेशन आहे. तुम्ही जरा या पेजला स्क्रोल करत गेले तर तुम्हाला स्क्रोल करत करत शेवटी सगळी खाली इन्फॉर्मेशन दिसणार आहे, ती तुम्ही एकदम काळजीपूर्वक बघा. ह्या पेजवरती सगळी इन्फॉर्मेशन काळजीपूर्वक बघा, काही चुकलेलं आहेत का. जर सगळं बरोबर असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण काही जर चुकलेलं असेल तरी घाबरून जाऊ नका. आपण ती कशी करेक्ट करायचं ते बघणार आहोत. आता सगळ्यात पहिलं बघा, तुम्ही इथे ह्या पेजवरती क्रॉस व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्ही download self certified application form या बटनावरती क्लिक करा. याच्यावरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा तुम्हाला एक P D F download download होईल. ती डाउनलोड कशी असेल, असं काहीतरी तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये कम्प्युटरवरती, लॅपटॉपवरती असं काहीतरी डाउनलोडमध्ये तुम्हाला दिसणार, किंवा तुमच्या मोबाईलवरून तुम्ही लॉग इन केलं असेल तरी तुमच्या डाउनलोडमधून तुम्हाला अशा नावाची एक काहीतरी फाईल डाउनलोड होणार. तो तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे. त्याच्यावरती जेव्हा तुम्ही डबल क्लिक करणार तेव्हा तुम्हाला एक सहा पानांचा एक फॉर्म दिसणार आहे, ज्याच्यात तुमची सगळी डिटेल्स असणार आहे. ओके, हा असं तुमचं ती पी डी एफ ओपन केल्यानंतर हे तुमचं पहिलं पेज झालं. ह्याच्यावरती बघा मित्रांनो, तुमचं नाव वगैरे आहे तिथं, अर्जदाराचे नाव आहे बघा इथे अर्जदाराचे नाव आहे, परीक्षा <clears throat> sorry परीक्षा वर्ष क्रमांक आहेत, तुमचे नाव वगैरे सगळे, आधार क्रमांक वगैरे सगळी इन्फॉर्मेशन आहेत बघा. ही सगळी काळजी काळजीपूर्वक वाचा एकदम. मिळालेले तुम्हाला गुण किती होते, बरोबर, हे सगळं काळजीपूर्वक वाचा. तुमचं नंतर तुमचा जो कायमचा पत्ता वगैरे आहे, कायमचा पत्ता आहे, पत्रव्यवहाराचा पत्ता आहे, हा पण एकदम केअरफुल वाचा. याच्यामध्ये तुम्हाला काही चेंज वाटतो का, वाटत असेल तर आपण तो कसा चेंज करायचा ते बघणार आहोत, पण सगळं ओके असेल तर चांगलंच आहे. त्याच्यानंतर पुढचीही दोन नंबरचा त्याच्यावरती पेज आहे, याच्यामध्ये बघा तुम्ही जात प्रवर्ग आणि समांतर आरक्षण तपशील याचा सगळी डिटेल्स दिली आहे. ही पण वन बाय वन सगळ्या फील्ड चेक करा. तुम्ही ज्याप्रमाणे इन्फॉर्मेशन फिल केलेली आहे, जशी एक्सपेक्टेड होती तशी आहे की नाही आहे. ओके, आणि नोट डाऊन करा काय काय आपल्याला अपडेट करायचं आहे, नोट डाऊन करा. जर सगळं ओके असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण जर काही आपल्याला चुकीचं वाटत असेल तर ती इन्फॉर्मेशन इथं नोट डाऊन करा की आपल्याला काय चेंज करायला लागेल. ओके, पुढच्या तिसऱ्या पानावरती आलो तर तिथं तुमचं शैक्षणिक म्हणजे अकॅडमिक क्वालिफिकेशन इथं दिलेलं आहे बघा मित्रांनो. तुमचं आता जसं जसं या कॅन्डिडेटच्या याच्यामध्ये एस एस सी आहेत, त्याचं माध्यम कोणतं होतं, ओके, त्याला मार्क्स वगैरे किती आहेत, डिव्हिजन बरोबर टाकलं आहे का, मुख्य विषय भाषा व्यवस्थित टाकलेला आहे का, नंतर एच एस सी आहे त्याचं मीडियम कसं टाकलेलं आहे, त्याचे लँग्वेजेस वगैरे बरोबर टाकलेले आहेत का, हे सगळं जर प्रॉपर असेल तर काही प्रॉब्लेम नाही. पुढे चला, पुढे जाऊया आपण नंतर प्रोफेशनल क्वालिफिकेशन, जिथे तुम्ही कम्प्युटर लिटरसी बघा, बऱ्याच कॅन्डिडेटने हे टाक विचारलेलं आहे की सर एम एस आय टीची डिटेल कुठे टाकू, ती तुमच्या कम्प्युटर लिटरसीमध्ये टाकायची होती. जर तुम्ही राहून गेलेली असेल, तुम्ही एम एस आय टी केलेला असेल किंवा तुम्ही M S I T add केल्यानंतर त्याचं माध्यम चुकीचं आलेलं असेल किंवा अजून याच्यातली काही इन्फॉर्मेशन चुकीची असेल किंवा टाकायचंच राहून गेलेलं असेल तर आता आपण अनसर्टिफाय करून सर्टिफाय करू शकतो मित्रांनो. ओके, हे आपण ट्राय करणार आहोत. सो हे इथे तुम्हाला प्रोफेशनल क्वालिफिकेशनमध्ये कम्प्युटर लिटरसीमध्ये तुम्हाला एम एस आय टी टाकायचं होतं. त्याच्यानंतर जे काही तुमचं डिप्लोमा असेल, डी एड असेल किंवा बी एड असेल किंवा एम एड असेल, तसेच ज्या इन्फॉर्मेशनमध्ये काही जर चुकलेलं असेल की मा माध्यम वगैरे किंवा पर्सेंटेज वगैरे, तरी तुम्ही त्याला एडिट करू शकतो आपण फॉर्मला. ओके, तर ही एक इन्फॉर्मेशन अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर बघा अजून एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, जर तुम्ही टेट पात्र आहात की नाही, तर या कॅन्डिडेटच्या बाबतीत नाही आहे, that's fine. But तुमच्या जर तुमच्या बाबतीत टेट तुम्ही पास वगैरे असणार आणि त्याच्यावरती नाव काय आहेत, कसं आहेत, तर ते सगळं व्हेरीफाय करून बघा. इथे सगळं व्हेरीफाय करा. या कॅन्डिडेटच्या बाबतीमध्ये सी टेट होतं, या सेटमध्ये बघा अर्जदाराचे नाव काय होतं, टेटप्रमाणे टेटप्रमाणे काय नाव होतं, सी टेटप्रमाणे काय नाव होतं, ओके, आणि त्याचा टक्केवारी वगैरे प्रॉपर आली आहेत का. ओके, इथं इथं बघा ह्या दोन टेटमध्ये आणि सी टेटमध्ये ह्या कॅन्डिडेटच्या नावात बदल होता. इथे डिफरंट नाव होतं, इथे डिफरंट नाव होतं. मग त्यांनी ई ओ अप्रुव्हलला पाठवलेलं असणार, ई ओ अप्रुव्हल कंप्लीट झालेलं आहे आणि ते कंप्लीट कोणी केले तर याची डिटेल्ससुद्धा तुम्हाला इथे दिसते. तर हे सगळं प्रॉपर आलं आहेत का, हे नाव तुमचं ॲज पर टेट आलं आहेत का आणि हे नाव तुमचं ॲज पर सी टेट आलेलं आहे का. हे जर आलेलं असेल प्रॉपर तर वेल अँड गुड. त्याच्यात जर तुम्हाला काही शंका असेल, तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्ही आता अनसर्टिफाय करून करू शकता, ते आपण पुढे बघणार आहोत. त्याच्यानंतर ह्यात हे बघा तुमचा हा जो शेवटचा पेजेस आहे तिथं तुमची सही वगैरे आहेत का, ही सही तुमची तीच अपलोड केलेली पाहिजे मित्रांनो, जी तुम्ही TET, C TET, T E T इथे जी अपलोड केलेली आहेत ती सिग्नेचर अपलोड करा. आता जर चुकून झालेली असेल वगैरे तर तुम्ही आता ती चेंज करू शकता. ओके, हे सगळं आता झालं त्या याच्यानुसार तुम्हाला पी डी एफनुसार तुम्ही तुमचं सगळं व्हेरीफाय केलेलं आहे मित्रांनो. ओके, आता बघा आता पुढे हे हे व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला बॅक टू आपल्या पोर्टलला यायचं आहे. आता इथे बघा हे व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्याकडे दोन हे असणार, एक तर तुमची सगळी इन्फॉर्मेशन करेक्ट आहेत, त्यांना काहीही करायची गरज नाही, फक्त एक आपण क्रॉस व्हेरीफाय केलं, मनाला शांती भेटणार की अरे हो माझी सगळी इन्फॉर्मेशन फिल झालेली आहेत, प्रॉपर आहेत, मला काही करायचं नाही. पण आता ज्यांची इन्फॉर्मेशनमध्ये काहीतरी चेंज आहे किंवा काहीतरी राहून गेलं आहे, डेट ऑफ बर्थमध्ये काहीतरी चेंज आहे, नावात काहीतरी आहेत किंवा त्याला काही एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये काहीतरी चेंज करायचं आहे किंवा ते राहूनच गेलेलं आहेत किंवा कदाचित जी पी डी एफ तुम्ही टेन्थला वगैरे टेन ट्वेल्वचे मार्कशीट आणि सर्टिफिकेट असं अपलोड करायचं होतं, कदाचित एकच अपलोड झालेली आहेत पण आता सर्टिफाय करून बसलो आहेत, तर तुम्ही आता ते चेंज करू शकता मित्रांनो. कुठलाही असू द्या, काही चेंज करायचं असेल छोटा मोठा तर तो एक चान्स मिळाला आपल्याला की तो आपण चेंज करू शकतो. आता परत आपण पोर्टलवरती येऊया आणि बघूया पुढे काय कसं करायचं. ओके, आता नेक्स्ट मी आलो आहे पोर्टलवरती परत. ओके, बॅक टू त्याच फॉर्मवरती जिथून तुम्ही डाउनलोड करून आपण सगळी व्हेरीफ इन्फॉर्मेशन व्हेरीफाय केली होती. आता त्याच पेजवरती ना तुम्ही इथे बघा अनसर्टिफाय ॲप्लिकेशन फॉर्म. आता ज्या एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, ज्यांची इन्फॉर्मेशन अगदी करेक्ट आहे त्यांनी प्लीज अनसर्टिफाय करू नका, तुमचा फॉर्म प्रॉपर सबमिट झालेला आहे, तुम्ही आता निश्चिंत राहा. पण ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की नाही माझं माझं इन्फॉर्मेशन चुकलेली आहे, मला अनसर्टिफाय करून मला ही करेक्ट करायची आहे, त्यांनी कृपया ही प्रोसेस इथून पुढे फॉलो करा. अनसर्टिफाय ॲप्लिकेशन फॉर्म, जेव्हा तुम्ही या मेनूवरती क्लिक कराल, इथे आहे मेनू आहे बघा अनसर्टिफाय ॲप्लिकेशन फॉर्म, जेव्हा इथे क्लिक कराल तेव्हा तुम्हाला पुढची स्क्रीन ओपन होणार. इथे ही स्क्रीन ओपन झाली बघा. आता इथे तुम्हाला थोडासा डिफरन्स दिसेल बघा. पहिली स्क्रीन मी परत दाखवतोय, पहिल्या स्क्रीनवर परत जातोय. हे बघा इथे आलो ना तर इथे जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला हे बघा ॲप्लिकेशन फॉर्म असं नाव दिसतंय. आता मी नेक्स्ट स्क्रीन स्क्रीनवर जातोय, मी इथे क्लिक करतोय अनसर्टिफाय ॲप्लिकेशनवरती, नेक्स्ट स्क्रीनवरती जातोय. इथे बघा, इथे जर तुम्ही बघितलं असेल ना तर तुम्हाला इथे अनसर्टिफाय ॲप्लिकेशन फॉर्म असं दिसतंय. म्हणजे मी जेव्हा इथे क्लिक केलं आहे तेव्हा मला ही स्क्रीन ओपन झालेली आहे. ठीक आहे, ह्या फॉर्मवरती परत इथं पूर्ण खाली स्क्रोल करत जा, ही सगळी इन्फॉर्मेशन तीच इन्फॉर्मेशन आहे, पण आता तुम्ही अनसर्टिफाय करायला पुढे चाललेले आहात. आता ह्या पेजला तुम्ही स्क्रोल डाऊन करत खाली या, माऊसने तुम्ही स्क्रोल डाऊन करू शकता, तिथून स्क्रोल डाऊन करत करत खाली या. स्क्रोल डाऊन करत खाली आल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला असं दिसेल, हे सगळ्यात शेवट म्हणजे खाली त्याच फॉर्मवरती सगळ्यात खाली असं आहे, डिक्लेरेशन आहे. आता हे डिक्लेरेशन काय म्हणतं बघा, इथे डिक्लेरेशन दिलेलं आहे. हे डिक्लेरेशन इन शॉर्ट काय म्हणतंय की तुमच्याकडनं त्यांना कन्सेंट घ्यायचं. कन्सेंट म्हणजे तुमच्याकडनं त्यांना माहिती घ्यायची की बाबा हे तुम्ही केलेलं आहे म्हणून, हे तुमचं डिक्लेरेशन असतं. इथे बघा यांनी चेकबॉक्सच दिला आहे, हा सिलेक्ट करायचा आहे आपल्याला. आणि आपल्याला काय म्हणायचं, त्यांनी काय विचारलं की हा हा चेकबॉक्स तुम्ही सिलेक्ट केला याचा अर्थ तुम्ही ॲग्री आहात. I hereby declare and understand that I am entirely responsible for uncertifying my application form. म्हणजे हे तुम्ही रिस्पॉन्सिबल आहात, अनसर्टिफाय करतायत. उद्या जर काही मॉडिफिकेशन तुम्ही केलेले आहेत, अगोदर सर्टिफाय करून परत तुम्ही मॉडिफिकेशन केलेले आहात, तर ते मॉडिफिकेशन तुम्हीच केलेले आहात आणि तुम्ही त्याला रिस्पॉन्सिबल आहात. इन शॉर्ट त्यांना असं म्हणायचं आहे. ओके, आता तुम्ही इथे सिलेक्ट केलं, येस म्हटले, आणि हे जे खाली बटन दिसतंय मित्रांनो तुम्हाला अनसर्टिफाय ॲप्लिकेशन फॉर्म, इथे आता तुम्हाला अनसर्टिफायच्या ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्ही अनसर्टिफाय करायला चाललेले आहात. ओके, जेव्हा तुम्ही ह्या बटनावरती क्लिक कराल तेव्हा तुम्हाला पोर्टल अजून एक मेसेज देणार. हा मेसेज तुम्हाला इन्फॉर्मेशन मेसेज आहे. हा इन्फॉर्मेशन मेसेज आल्यानंतर काय, तो मेसेज काय सांगतो बघा, आपण आपले स्वप्रमाणपत्र दुरुस्तीसाठी अप्रमाणित म्हणजे अनसर्टिफाय करू इच्छिता काय, ओके, हो किंवा नाही ते तुम्हाला विचारताय. म्हणजे असं नको की ॲक्सिडेंटली कुणी बटन दाबलं आणि अनसर्टिफाय होऊन गेलं. सो तुम्हाला करायचे की नाही म्हणून हा एक त्यांनी अजून ॲडिशनल मेसेज देत आहेत, ते आपल्याला इन्फॉर्मेशन देऊ इच्छित आहे. आपण एकदा पुढे बघूया, आपण एकदा आपले स्वप्रमाणपत्र कोणत्याही कारणास्तव अप्रमाणित म्हणजे अनसर्टिफाय केल्यानंतर कोणत्याही दुरुस्ती किंवा बदल केला असेल अथवा नसेल ते पुन्हा प्रमाणित म्हणजे परत सर्टिफाय करणे बंधनकारक आहे. असे न केल्यास आपले अप्रमाणित अनसर्टिफाय स्वप्रमाणपत्र पुढील भरती प्रक्रियेसाठी विचारात घेतले जाणार नाही. म्हणजे एकदम <coughs> सॉरी स्पष्ट मेसेज दिलेला आहे मित्रांनो इथे त्यांनी काय की तुम्ही आत्ता जर अनसर्टिफाय या बटनावरती जर येस क्लिक केलं तर तुमचा फॉर्म अनसर्टिफाय होणार. ओके, तुम्हाला काही चेंजेस करायचे आहेत, काही बदल करायचे आहेत, ते सगळे केल्यानंतर तुम्हाला परत सर्टिफाय करणे बंधनकारक आहे. तुम्हाला मित्रांनो परत सर्टिफाय करायचं आहे. असं करू नका की अनसर्टिफाय केलं तुम्ही काहीतरी चेंजेस करून दिले आणि म्हटले की नाही यार माझं पहिलंच बरोबर होतं, मी जे पहिले सर्टिफाय केलं होतं तेच बरोबर होतं, आता मी पुढे काहीच करत नाही, जाऊ द्या, मी तर ऑलरेडी सबमिट केलं आहे, ऑलरेडी सर्टिफाय केलं आहे, मी फक्त अनसर्टिफाय केलं आणि पुढे काही केलंच नाही आणि सोडून दिलं. असं करू नका मित्रांनो. तुम्ही अनसर्टिफाय केलं तर तुम्हाला परत सर्टिफाय करायचं आहेच. जर तुम्ही परत सर्टिफाय नाही केलं तर तुम्ही भरती प्रक्रियेमधून बाद व्हाल, असं करू नका कृपया. ओके, अनसर्टिफाय करत असाल, इथं येस क्लिक केलं तर काही चेंजेस करा अथवा नका करू, परत सर्टिफाय शंभर टक्के करा, आठवणीने करा. ओके, आता इथे येस जेव्हा तुम्ही क्लिक करणार या येस बटनावरती तेव्हा तुम्हाला तो एक ओ टी पी विचारणार. हे बघा, ओ टी पीचं पेज येणार. जेव्हा तुम्ही येसवर क्लिक करणार तेव्हा तुम्हाला ओ टी पी विचारणार, तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती ओ टी पी जाणार आणि तुम्ही हा ओ टी पी वगैरे टाकला की आणि व्हेरीफाय म्हटलं की तुम्ही पोर्टलवरती परत रिडायरेक्ट होणार, म्हणजे पोर्टलवरती येणार परत. आता हे पोर्टल तुम्हाला परत त्यांनी ओपन करून दिलं आहे. तुम्ही जेव्हा सर्टिफाय केलं होतं तेव्हा तुम्ही काही एडिट नव्हते करू शकत, पण तुम्ही आता परत अनसर्टिफाय केलेलं आहे. अनसर्टिफाय केलं याचा अर्थ तुम्ही आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इथे जे आहे बघा, इथे तुम्ही जर हा मेनू बघितला, ॲड्रेस असेल, कॅटेगरी रिझर्वेशन असेल, अकॅडमिक क्वालिफिकेशन असेल, प्रोफेशनल क्वालिफिकेशन, अदर किंवा टेट, टी ई टी किंवा सी ई टी टी, हे सगळ्यांमध्ये तुम्ही आता चेंजेस करू शकाल. ओके, याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते बऱ्याच लोकांचे कमेंट आहे की एम एस सी I टीचं सर मला ॲड करायचं होतं, राहून गेलं, एम एस सी I टीचं नावच मी चुकीचं टाकलं आहे, माझे मार्क्सच चुकीचे गेले किंवा माझं काहीतरी डेट ऑफ बर्थच राहून गेली किंवा चुकीची टाकल्या गेली, डॉक्युमेंटरी एक होती मी चुकीची टाकली. कुठलाही इन्फॉर्मेशन असू द्या मित्रांनो, आता तुम्हाला चान्स आहे की ते अपडेट करायचं प्रॉपर आणि परत तुम्हाला सर्टिफाय करायचं. ओके, तर परत जाऊन सगळी प्रोसेस सेम आहे, जसं तुम्ही अगोदर सर्टिफाय केलं आहेत ना मित्रांनो तसंच करायचं, फक्त इन्फॉर्मेशन क्रॉस व्हेरीफाय करा, जिथं तुम्हाला वाटेल तिथं अपडेट करा, करेक्ट अपडेट करा, बघून अपडेट करा आणि परत सर्टिफाय करून घ्या. आता आता क्वेश्चन काय येणार माहिती का लोकांचा परत, की सर माझं आता टेट आणि सी टेटमधलं जे काही नाव आहेत आणि टेटसोबत सी टी ए टी आणि टी ई टीचं नाव काहीतरी मिसमॅच झालं आहे टेटसोबत, आता मी परत नाव चेंज करून परत अप्रुव्हल पाठवून परत करू का? तर हो मित्रांनो, तुम्हाला ते परत करायला लागेल, कारण तुम्ही आता परत अपडेट करताय. तुम्ही ॲज गुड ॲज तुम्ही अनसर्टिफाय केलं याचा अर्थ तुम्ही जे काही सबमिट केलेलं होतं त्यांना फॉर्म तुमचा तो तुम्ही परत काढून घेतला आहे, आता तुमच्याकडे आला आहे तो, तर तुम्हाला सबमिट तुम्ही जर काहीतरी चेंजेस केले तर तुम्हाला परत ते अप्रुव्हल घ्यायला लागेल, तुम्हाला ते अप्रूव्ह करायला लागेल. कारण तुम्ही नावात जर अगर परत बदल केला आणि परत सर्टिफाय करून टाकलं तर उद्या परत तुमचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम नको. आपल्याकडे टाईम आहेत, आपली ती आयुष्याची मेहनत आहेत, काळजीपूर्वक करायचं आहे. टाईम लागला, डबल जाण्याची वेळ आली, चालेल मित्रांनो करा, पण सगळं अप टू डेट प्रॉपर करा. ओके, तर ही होते सर्टिफायची प्रोसेस, तुम्हाला माहिती आहेत मित्रांनो कसं परत सर्टिफाय करायचं. आपल्या अजून यूट्यूबला व्हिडिओ टाकलेले आहेत की कसं सर्टिफाय करायचं, तिथून जाऊन तुम्ही परत बघून परत सर्टिफाय करा, फक्त इन्फॉर्मेशन अपडेट करा आणि सर्टिफाय करा. ही प्रोसेस तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही ऑलरेडी सर्टिफाय केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कसं सर्टिफाय करायचं ही प्रोसेस माहिती आहे. फक्त आता तू आपण या व्हिडिओमध्ये हे बघितलं की ज्यांनी ऑलरेडी सर्टिफाय केलं आहे आणि आता परत अनसर्टिफाय करून कसं मॉडिफाय करायचं आहे आपल्याला स्टेप बाय स्टेप आणि कसं करायचं आहे ते मी तुम्हाला सांगितलं. इथून पुढे तुम्ही काय करा, तुमचे अपडेट करा प्रॉपर इन्फॉर्मेशन आणि परत सर्टिफाय करा. याच्या व्यतिरिक्त काही तुम्हाला प्रश्न असेल मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये मला ते प्रश्न विचारा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल. मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओची इन्फॉर्मेशन कशी वाटली, आवडली असेल तर कृपया प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.